पुरुषांनाही स्तनांचा कर्करोग म्हणजे breast cancer होतो हे ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण हे खरंय. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार फक्त 1% का होईना पण पुरुषांना breast cancer होऊ शकतो. मग आता पुरुषांना breast cancer का होतो आणि तो ओळखायचा कसा या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. सर्वात आधी जाणून घेऊयात की पुरुषांमध्ये कर्करोग का होतो. नंबर 1, वाढतं वय. नंबर 2, स्तनांच्या कर्करोगाचा कौटुंबिक इतिहास. हो, एखाद्या कुटुंबात स्तनांच्या कर्करोगाच्या अनेक रुग्णांचा इतिहास असल्यास किंवा लठ्ठपणा असल्यास किंवा सिरोसिस सारखा यकृताचा आजार असल्यास किंवा संप्रेरक उपचार म्हणजे इस्ट्रोजन थेरपी जर तुमची सुरू असेल तर त्या व्यक्तीने जास्तीत जास्त जागरूक राहणं गरजेचं आहे, कारण की त्यांच्यामध्ये स्तनांच्या कर्करोगाचा धोका हा सर्वात जास्त असतो. नंबर 3 आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यकृत सिरोसिस, जसं मी नंबर 2 मध्येही सांगितलं. नंबर 4, लठ्ठपणा. आता जाणून घेऊयात की पुरुषांमध्ये breast cancer ची लक्षणं कोणती. सर्वात महत्त्वाची 2 लक्षणं असतात, ती म्हणजे नंबर 1 breast ला सूज होणं आणि नंबर 2 breast मधून स्राव होणं. यामधली कोणतीही लक्षणं जर तुम्हाला दिसत असतील तर तुम्हाला डॉक्टरकडे लवकरात लवकर जायचंय. नेहमी स्तनांमध्ये सूज येणं किंवा स्राव होणं हे कर्करोगाचंच लक्षण आहे असं नाही, त्यामुळे तुम्ही आधी डॉक्टरांना दाखवून घ्या. पुरुषांच्या छातीवरील कोणतीही गाठ किंवा सूज नेहमीच कर्करोग असू शकत नाही. मात्र स्तनांवर सूज किंवा वेदना किंवा गाठ जर जाणवत असेल तर लवकरात लवकर डॉक्टरांकडे जा. So that's all. या व्हिडिओमधून मी दिलेली ही माहिती तुम्हाला युजफुल वाटली का आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं फेसबुक पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल सो लोकमत सखीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.